SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
एक फुल, एक फुल, एक फुल, एक फुल.
होश में आओ, होश में आओ. होश में आओ, होश में आओ.
प्रणिती शिंदे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
प्रणिती शिंदे होश में आओ.
एक फूल एक फूल एक फूल एक फूल.
Get well soon. Get well soon. Get well soon. एक फूल एक फूल एक फूल.
Get well soon. Get well soon. Get well soon. एक फूल एक फूल एक फूल.
Get well soon. Get well soon. होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
प्रणिती शिंदे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
प्रणिती शिंदे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
प्रणिती शिंदे होश में आओ.
बळीराजाची थट्टा थांबवावी प्रणिती शिंदेना हा विनंती आहे. युवा मोर्चाच्या वतीने आम्ही आज विनंती करण्यासाठी आलो आहोत की बळीराजाची जी त्यांनी थट्टा चालवली आहे, हा जो बालिशपणा चालवला आहे, तो त्यांनी लवकरात लवकर थांबवावा आणि त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी आणि त्यांच्यावरती जो मानसिक परिणाम झालेला आहे त्यातून ते लवकर बरे व्हावेत अशी मी सिद्धरामेश्वराचरणी पुन्हा एकदा प्रार्थना. आणि नैसर्गिक आपत्तीला, आसमानी आपत्तीला ते राज्य सरकारने केलेले, राज्य सरकारने हा पाऊस पडलाय असं ते बोलतायत. तर आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेल्या आवाहनानुसार आम्ही आज आपल्या सोलापूरचे दुर्दैवी खासदार यांच्या घरापाशी आलेलो आहोत आणि त्यांच्या डोक्यावरती जो मानसिक परिणाम झालेला आहे त्यातून ते लवकरात लवकर बरे व्हावेत म्हणून एक फूल गेट वेल सून करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वराचरणी प्रार्थना करतोय की त्यांच्यावरती जो मानसिक आघात झालेला आहे, त्यांच्या डोक्यावरती जो मानसिक परिणाम झालेला आहे त्यातून त्या लवकरात लवकर सावराव्यात, त्यांची प्रकृती नीट राहावी यासाठी म्हणून सोलापूर शहर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आम्ही सगळेजण एक फुल गेटवेल सून करण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी मी अशी ग्रामदैवत सिद्धरामेश्वराचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतोय.